हातात येतो पैसा,
हातात येतो पैसा,
हातात येतो पैसा,
हातात येतो पैसा,
खुळखुळ वाजे पैसा,
खुळखुळ वाजे पैसा,
खुळखुळ वाजे पैसा,
खुळखुळ वाजे पैसा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
पाण्यात पोहतो मासा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बाळ चोखतो अंगठा,
बोटात काय अंगठ्या,
बोटात काय अंगठ्या,
बोटात काय अंगठ्या,
बोटात काय अंगठ्या,
एक घास चिऊचा,
एक घास चिऊचा,
एक घास काऊचा,
एक घास काऊचा,
बाबांच्या हातात घड्याळ,
बाबांच्या हातात घड्याळ,
आईच्या हातात बांगड्या,
आईच्या हातात बांगड्या,
आई कुस्करते काला,
आई कुस्करते काला,
हाताला फेस आला,
हाताला फेस आला,
दादा धुतो हात,
दादा धुतो हात,
स्वच्छ झाले हात,
स्वच्छ झाले हात.
हात धुतल्यानंतर दस्तीने किंवा टावेलने पुसू नका, कारण ते आपण दररोज दस्ती किंवा टावेल धुत नाही. म्हणून हात हे नैसर्गिक पद्धतीने वाळवा आणि नंतर जेवायला बसा. धन्यवाद.